संत शंकर स्वामी यांचा 279वा अखंड हरिनाम सप्ताह यंदा जरूळ येथे होणार आहे. 279 वर्षापासून सुरू असलेल्या या सप्ताहाचे वैजापूर तालुक्यात मोठे महत्त्व आहे. यामुळे जरूळसह संपूर्ण तालुका यंदा हाच एक सप्ताह तालुक्यात असल्याने याची जय्यत तयारी करत आहे. जवळपास 200 एकर क्षेत्र या सप्ताहासाठी आरक्षित करण्यात आले असून सप्ताहाची तयारीही अंतिम टप्प्यात आली आहे. अखंड हरिनामाच्या या यज्ञात तालुक्यातील जास्तीत जास्त भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन सप्ताह कमिटीकडून करण्यात आले आहे.
जरूळ गावामध्ये श्री शंकर स्वामी महाराज सप्ताहाची तयारी जवळपास पूर्ण झालेली आहे आणि आता 4 ते 5 दिवसामध्ये आपला सप्ताह चालू होणार आहे. त्याकरिता गावातील सर्व पक्षीय सर्व नेते मंडळी आपल्या गावात एकत्रित एकपणानं एक सर्व अशी म्हणजे वेळ देत आहे. त्यासाठी म्हणजे गावासाठी त्यांची एक चांगली बाब येते की सप्त्यामध्ये सर्व पक्षीय सगळं एकत्र येऊन सर्व एकजुटीने काम करत आहे. आणि आता आपले जे मंडप आहे, मंडप वगैरे सगळं तयार झालेलं आहे आणि सर्व गावकऱ्यांना एक आनंद आहे की गावात एक मोठा सप्ताह होतो आहे आणि तालुक्यात ह्या वर्षी एकच सप्ताह असल्या कारणाने आपल्याला जो सप्ताह आहे तो आपला मोठ्या प्रमाणात एक म्हणजे लोकांची तिथं हजेरी राहणार आहे. त्यासाठी पूर्ण तयारी आपण यासाठी करतोय. आणि <clears throat> म्हणजे मला असं वाटतंय की सप्ताहाच्या निमित्तानं गाव सगळं एकत्र येतं, राजकारण जे असतं सगळं बाजूला राहतं. हे आपल्याला याच्यातून धडा घ्यायचा आहे. राजकारणामध्ये सर्व एकमेकाचे दुश्मन असतात गावामध्ये, एक हे असतात. पण आज रोजी जर तुम्ही बघितलं तर आमच्या गावामध्ये सर्व पक्षाचे सर्व एकमेकाचे सगळे हेवे दावे बाजूला ठेवून सर्व एका गाडीत बसतात आणि वर्गणीला सुरुवात करतात. त्यामुळे एक आनंद वाटतो आपल्याला एक की खूप दिवसानंतर सर्व राजकारणी मंडळी एकत्र येतात आणि हे कार्य सर्व एकजुटीने करतात. तो एक आनंद वेगळाच वाटतो. आणि जी तयारी आपली ती पूर्ण झालेली आहे. सगळ्यांचं सहकार्य चांगलं आहे, गावचं बी सहकार्य चांगलं आहे. मी बी सरपंच या नात्यानं रोज वेळ आम्ही सगळं देतोय आम्ही. त्यामुळं सप्ताह एक चांगल्या प्रमाणात चांगला साजरा होईल एवढीच ही अपेक्षा.
साधारणतः किती भाविक अपेक्षित आहे या सप्ताहात?
साधारणतः रेग्युलरमध्ये 50 ते 60 हजार ते 1 लाखापर्यंत रोज राहतील आणि शेवटच्या दिवशी जे आपलं सांगता राहील त्या दिवशी 1.5 ते 2 लाख भाविक राहतील. आणि आम्ही जी शेवटची जी सांगता आहे तर आपलं जे जरूर फाटा आहे MIDC area, तिकडं एक 200 एकराचा मोठा प्लॉट आहे, त्या ठिकाणी आपण शेवटची सांगता करणार आहोत. आणि जे रेग्युलर आपले 7 दिवस जो कार्यक्रम चालणार आहे तर आपण तो श्री संत जनार्दन स्वामी महाराज आश्रम या ठिकाणी 7 दिवस आपण तो प्रोग्राम चालू ठेवणार आहोत. फक्त शेवटची सांगता आपली जरूर फाट्यावर होणार आहे आणि तिथं पार्किंगची व्यवस्था भरपूर आहे, रस्त्याला नो टेन्शन, त्याच्यामुळे आपण तिथं शेवटची सांगता जरूर फाट्यावर ठेवलेला आहे.
या ठिकाणी जो काही शंकर स्वामी महाराजांचा 279वा जो फिरता नारळी सप्ताह आहे त्याचा बहुमान यावर्षी आमच्या गावाला मिळाला. तो सप्ताहाची तयारी जरूर ग्रामस्थांच्या वतीने आणि पंचक्रोशीतील सर्व नेत्यांच्या, कार्यकर्त्यांच्या आणि सर्व समाज बांधवांच्या मदतीने अतिशय उत्कृष्टपणे आमची तयारी सुरू आहे. या वर्षीचा जो सप्ताह आहे शंकर स्वामीचा, हा अतिशय भव्य दिव्य असा करण्याचा आमचा मानस आहे. त्यासाठी जी काही पूर्वतयारी आहे ती पूर्वतयारी जवळपास अंतिम टप्प्यात आलेली आहे. त्यासाठी लागणारं जो काही मुख्य मंडप आहे त्या मंडपाची, वॉटरप्रूफ मंडपाची बांधणी पूर्णपणे या ठिकाणी झालेली आहे. त्याचबरोबर जर का चालू सप्ताहामध्ये जर पाऊस आला तर त्या पावसामध्ये कुठल्याही भाविकाची जेवणाची गैरसोय होता कामा नये, त्याकरता आम्ही भोजनासाठी सुद्धा एक स्वतंत्र असा मंडप उभारलेला आहे. आणि त्यानंतर ज्या काही आमच्या म्हणजे जे आपलं स्वयंपाकगृह असेल त्यासाठी सुद्धा एक अतिशय चांगल्या पद्धतीची यंत्रणा आम्ही उभी करून मुख्य मंडपापासून दूरवर आणि त्या ठिकाणी सुद्धा आम्ही जवळपास 15-16 चुलांगणं एकाच वेळी चालतील आणि वेळेत सर्वांना प्रसाद पोचेल याची सुद्धा काळजी गावकऱ्यांनी चांगल्या पद्धतीने घेतलेली आहे. त्याचबरोबर या सप्ताहासाठी यावेळेस महाराष्ट्रातील अतिशय नामांकित असे कीर्तन सेवा सुद्धा या ठिकाणी सप्ताहामध्ये आयोजित केलेली आहे. मग त्यामध्ये इंदुरकर महाराज असतील, पुरुषोत्तम महाराज असतील किंवा आधी करून सर्व महाराष्ट्रात नामांकित असलेले सर्व कीर्तनकार या ठिकाणी या सप्ताहासाठी आपली सेवा देण्यासाठी येणार आहेत. त्यामुळे या वर्षीचा हा शंकर स्वामी महाराजांचा फिरता नारळी सप्ताह अतिशय भव्य दिव्य स्वरूपाचा या ठिकाणी होईल असा आमचा मानस आहे. त्यासाठी गावातील सर्व आबालवृद्ध, मग लहान मुलापासून ते वृद्धापर्यंत सर्व एकजुटीने या ठिकाणी मेहनत घेत आहेत. रोज सकाळी सर्व या ठिकाणी पांडुरंगाच्या मंदिरात येतात, या ठिकाणी दर्शन करून एकमेकांचे असलेले हेवे दावे सर्व काही सोडून सर्व मंडळी एकत्रितपणे या ठिकाणी एकजुटीने काम करत आहेत. त्यामुळे हा सप्ताह अतिशय उत्साहात आणि जोरदार तयारीने आम्ही पूर्ण करू याशी या ठिकाणी आम्ही सर्व भाविकांना आश्वस्त करतो आणि सर्वांना या ठिकाणी या सप्ताहासाठी तुमच्या माध्यमातून मी आमंत्रित करतो की आपण सर्वांनी एक वेळ तालुक्यातील सर्व लोकांना किंवा तालुक्याबाहेरीलही शंकर स्वामी संस्थानला मानणाऱ्या सर्व भाविकांना मी विनंती करतो की आमच्या या सप्ताहाला एक वेळ का होईना अवश्य भेट द्यावी आणि या आम्हाला तुमच्या सेवेचा संधी द्यावी अशी मी विनंती करतो. त्याचबरोबर जो काही सप्ताहाचा जो शेवटचा दिवस असेल त्यासाठी आम्ही अतिशय प्रचंड अशी जागाची तयारी केलेली आहे. जरूर गावाच्या वेशीवरती म्हणजेच जो काही MIDC area आहे, मुंबई आपला जो नॅशनल हायवे आहे जो औरंगाबाद मुंबई, संभाजीनगर मुंबई जो काय हायवे.
शंकर स्वामी महाराजांच्या सप्त्याबाबत कशी तयारी सुरू आहे? किती आपल्याकडं जागा आहे उपलब्ध आणि कशी कशी तयारी सुरू आहे?
श्री शंकर स्वामी सप्ताह सालाबादप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा श्री क्षेत्र जरूळ ह्या पुण्यभूमीमध्ये आयोजित केलेले आहे गावकऱ्यांनी आणि सप्ताहाचं नियोजन जवळजवळ पूर्ण गावकरी आणि भाविकांनी एकदम चांगल्या पद्धतीची तयारी आमच्या जरूळ गावामध्ये झाली. मंडप जर बघितला तर जवळजवळ 220 ते 30 फुटापर्यंत लांबी त्याची ठेवलेली आहे. मला वाटतं 120 का 30 फूट रुंदीसुद्धा त्याची वाली घेतलेली आहे आम्ही. आणि जर पाऊस पाणी जरी आला तर भाविकांसाठी इतकी सुंदर तयारी केली दुसरा एक मंडप देऊन की जेवणाची सुद्धा कोणालाही तिथं अजिबात कुठला त्रास होणार नाही. सर्व भाविकांना अगदी पावसात सुद्धा चांगला प्रसाद मिळेल अशी सुद्धा गावकऱ्यांनी तयारी केली. आणि आचार्याचा जर विषय केला तर आचार्यांची सुद्धा त्या आचार्यांकडून आम्ही काल जेव्हा नोंद घेतली त्यांनी जवळजवळ 50 कारागीर स्वतः त्यांनी तिथं हे सगळं व्यवस्थित करून ठेवले. 16 चुलंगणाची सुद्धा त्यांनी जवळजवळ तयारी करून पूर्ण ठेवलेली आहे. आणि पूर्ण गाव याच्यामध्ये तरुण महिला असेल पुरुष असेल सगळ्यांनी सगळ्यांच्या सहमताने तन मन धनाने पूर्ण आमचं गाव या सप्त्यासाठी अगदी आनंदाने उत्सुक झालेलं आहे.
साधारणतः किती एकराचा परिसर आपण आरक्षित केलेला आहे
200 एकराचा.
तो तिथला जो परिसर आहे तर जवळजवळ शेवटच्या दिवशी आमचा 200 एकराचा आहे, पण इथं जरी जरी बघितलं आम्ही तरी तो 30-40 एकराचा पर्यंत असं येईल असं आम्हाला
आणि
7 दिवसाचा परिसर.
हा 7 दिवसात.
शंकर स्वामी महाराजांचा सप्ताह आमच्या गावात नेमलेला आहे. ही सप्त्याची परंपरा आमच्या गावात प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. आमच्या गावामध्ये जे सप्ते आतापर्यंत झाले त्याच्यात पाठीमागे काही आमचे आजोबा पंजोबा सांगतात की एक सप्ताह मातंग समाजाने केलेला होता आणि तो सप्ताह लाडू ह्या स्वरूपात केला होता. तर तो मातंग समाजाने पहिल्या प्रथम आमच्या गावात सप्ताह करण्याची प्रथा पाडलेली आहे. त्याच्यानंतर दुसरा सप्ताह आमच्या गावात चंबार समाजाकडून झाला होता. तोही आजोबा पंजोबाने सांगितल्यावरून मी सांगतो का ही परंपरा आमच्या गावात सप्त्याची बऱ्याच प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. आणि याच्या आधी एक आमच्याकडे सप्ताह बहिणाबाई यांचा झालेला होता. 2020 वर्षापूर्वी बहिणाबाई यांचाही सप्ताह आमच्या गावात झालेला आहे. तरी सप्त्याची परंपरा ही आमच्या गावात पहिल्यापासून परंपरा चालत आलेली आहे आणि अशीच पुढे चालत राहो असे मी शंकर स्वामी यांच्या चरणी विनंती करतो. आणि पुढच्या भावी पिढीला हेच कार्य असे त्यांच्या पुढे तुमच्या माध्यमातून जात आहे. आणि तुमच्या चॅनलचे आम्ही सर्वप्रथम अभिनंदन मानतो की तुम्ही आमच्या या सप्त्याची आणि तालुक्यातील कृषीतील पूर्ण जिल्ह्याच्या आनंद आम्हाला जी मदत झाली त्या मदतीतून हा मोठा सप्ताह फार मोठा पार पडणार आहे आणि चांगल्या प्रमाणातून मदत होऊन तालुक्यामध्ये हा सप्ताह एक नंबरचा आणि एकच आहे. ह्या वर्षी तालुक्यामध्ये एकच सप्ताह आहे, नाहीतर दरवर्षी तालुक्यात 2 किंवा 3 सप्ते असे तालुक्यात राहत होते, पण ह्या वर्षी हा एकच सप्ताह या तालुक्यात आहे आणि त्याप्रमाणे हा सप्ताह फार उच्च कोटीला जाणार आहे असे मी बोलून दोन माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
तर या सप्ताहाच्या अनुषंगाने संपूर्ण जरूळ गाव हे भक्तिमय झाले असून आता या सप्ताहाच्या तयारीत जोरात लागले आहे. तर जास्तीत जास्त भाविकांनी या सप्ताहाला उपस्थित राहावे असे आवाहन सप्ताह कमिटीकडून करण्यात आले आहे.